हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tharla tar mag आणि या मालिकेमध्ये सध्या जबरदस्त ट्रॅक सुरू आहे. मालिकेत ashram murder case ची शेवटची सुनावणी सुरू झाली आहे आणि एपिसोड पाहताना खूपच मजा येते. मग आजच्या शनिवार 26 जुलैच्या एपिसोडमध्ये नेमकं असं काय झालंय? आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट या मालिकेत आलाय. प्रियाने चक्क कोर्टात कबूल केलंय की तिच्या डोळ्यासमोर साक्षीने विलासवर गोळी झाडली आणि त्याचा खून केला. मग हे कसं शक्य झालं? प्रियाने हे कसं मान्य केलं? अर्जुनचा कोर्टात झंझावात कसा होता? हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोर्टात सुनावणीला सुरुवात होते. एपिसोडच्या सुरुवातीलाच अर्जुन हा मागील 2.5 वर्षामधील सगळ्या गोष्टी सांगू लागतो आणि म्हणतो, मिलॉर्ड, मला अजूनही आठवतंय आपल्या या केसमधील पहिली सुनावणी जेव्हा मिस साक्षी शिखरे या कोर्टात आल्या होत्या, त्यांच्यामध्ये फुल कॉन्फिडन्स होता. त्यांनी कोर्टात सांगितलं होतं की त्या दिवशी मी आश्रमात नव्हते. 13 जानेवारी 2023च्या रात्री मी एका रिसॉर्टमध्ये होते, आश्रमात गेलेच नव्हते. परंतु त्यानंतर हळूहळू मी एकानंतर एक गोष्टी सिद्ध करत गेलो. साक्षी कोर्टात खोटं बोलतीये हे मी सिद्ध करून दाखवलं. असं म्हणून अर्जुन हा साक्षीला सगळ्या गोष्टींची आठवण करून देतो की मिस साक्षी, तुम्हाला आठवतंय ना की त्या दिवशी मी तुम्हाला CCTV footage दाखवलं होतं की तुम्ही रिसॉर्टमधून त्या वेळेआधीच बाहेर पडला होतात. साक्षीला हे आठवतं. अर्जुन म्हणतो, आणि मिस शिवानी आठवते का, जिने कोर्टात मान्य केलंय की तुम्ही तिला खोटं बोलायला, खोटी साक्ष द्यायला लावली होती, ती तरी आठवते का? त्यानंतर बुटीकचं व्हिजिटिंग कार्ड आठवतंय का? पेंडेंटचा तुकडा आठवतोय का? या सगळ्या गोष्टी तुम्हाला आठवताय ना? साक्षीची बोलतीच बंद होते आणि ती काही उत्तर देत नाही. कोर्टात सगळेजण हे साक्षीकडे पाहत असतात. अर्जुन जे काही बोलत असतो त्याच्याकडे पाहत असतात. कोणाचीही मध्ये एक शब्द बोलण्याची सुद्धा हिंमत नसते. तर इकडे कोर्टाच्या बाहेर दुसरे वकील आणि पोलीस यांच्यामध्ये पैजा सुरू असतात की ही केस कोण जिंकणार, दामिनी जिंकणार की अर्जुन जिंकणार. वकिलांना वाटतं की अर्जुन जिंकणार, तर पोलीस म्हणतात की नक्कीच दामिनी देशमुख जिंकणार. तर इकडे साक्षी ही पुन्हा एकदा अर्जुन समोर कोर्टात खोटं बोलते आणि म्हणते, मी त्या दिवशी आश्रमात गेलेच नव्हते, मी रिसॉर्टमध्येच होते. हे ऐकून दामिनीला खूप राग येतो की साक्षी तिचं सांगितलेलं ऐकत नाहीये, ती त्या रात्री आश्रमात होती हे मान्य करत नाहीये. साक्षी म्हणते, मी तुम्हाला सांगितलंय की मी त्या दिवशी आश्रमात नव्हतेच, माझ्या मोबाईलचं लोकेशन तेथे कसं आलं हे मला कळतच नाहीये, कदाचित तो टेक्निकल ग्लिच असेल. सगळेजण साक्षीकडे आश्चर्याने पाहू लागतात. तर प्रिया चांगलीच टेन्शनमध्ये आलेली असते. अर्जुन हसू लागतो आणि म्हणतो, मी साक्षी शिखरे, तुमच्या मोबाईल नंबरचे जे रेकॉर्ड्स आहेत ना ते मी घरात नाही तयार केले, ते टेलिकॉम कंपनीकडून आलेले आहेत आणि क्रॉस व्हेरीफाय झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही हे जे काही बोलताय ना ते एकदम चुकीचं आहे. तुम्ही कोर्टात पुन्हा पुन्हा खोटं बोलताय आणि तुम्ही खोटं बोलताय हे मी सिद्ध केलंय, त्यामुळे खोटं बोलण्याची गरजच नाहीये.
त्यामुळे साक्षी खोटं बोलते हे कोर्टात सिद्ध होतं आणि जज साहेब हे साक्षीला वॉर्निंग देतात, ताकीद देतात की मी साक्षी शिखरे, तुम्ही त्या रात्री आश्रमात होतात हे सिद्ध झालंय. आता मी तुम्हाला ताकीद देतोय की यानंतर खोटं बोलायचं नाही, कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्यामुळे साक्षी चांगलीच घाबरते. तर अर्जुन आणि सायली हे खुश होतात. वकील साहेब हे दामिनीला सुद्धा ताकीद देतात की तुमच्या आशिलाला सांगा कोर्टात पुन्हा खोटं बोलायचं नाही. दामिनी साक्षीकडे रागारागाने पाहू लागते. तर इकडे बाहेर बसलेले वकील आणि पोलीस यांच्यामध्ये पैस सुरूच असते. वकील म्हणतात, पाहिलं का अर्जुननी कसा दाव खेळला? तर पोलीस म्हणतात, अजून तर सुरुवात आहे, नेहले पे देहले येणार आहेत, तुम्ही थोडी वाट पहा. त्यानंतर अर्जुन हा साक्षीला विचारतो, मी साक्षी, आता हे सिद्ध झालंय की तुम्ही त्या रात्री आश्रमात होतात, मग तुम्ही कशासाठी गेला होतात ते जज साहेबांना आणि कोर्टाला सांगाल का? साक्षीला काय उत्तर द्यावं ते कळतच नाही. अर्जुन तिला एकानंतर एक प्रश्न विचारत असतो, तुम्ही तेथे का गेला होतात, खरं खरं सांगा. तेव्हा साक्षी सांगते, मी त्या प्रियाला पैसे दिले होते ना, तुम्ही स्वतःच हे कोर्टात सिद्ध केलंय की माझ्यामध्ये आणि प्रियामध्ये पैशांची देवाणघेवाण होती, मी तिला उसने दिलेले पैसे परत मागायला आश्रमात गेले होते. हे ऐकून प्रियाला जबर धक्काच बसतो. प्रिया मनातल्या मनात विचार करते, ए बाई, तुला काय थापा मारायच्या त्या मार ना, स्वतःपुरत्या मार, मला कशाला मध्ये ओढतेस. तर सगळेजण हे प्रियाकडे संशयाच्या नजरेने पाहू लागतात. साक्षी म्हणते, तुम्ही स्वतःच हे कोर्टात सिद्ध केलं होतं ना, CCTV footage दाखवलं होतं. अर्जुन म्हणतो, हो हो, मी तर विसरलोच होतो, मीच कोर्टात CCTV footage दाखवलं होतं. तुमच्यामध्ये आणि प्रियामध्ये पैशांची देवाणघेवाण होत होती आणि त्यामुळेच तुम्ही हे सगळं काही केलंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, याचा अर्थ तुम्ही उसने दिलेले पैसे परत घ्यायला गेला होतात. मग मी कोर्टात हे सुद्धा सिद्ध केलंय की 13 जानेवारी 2023च्या रात्री प्रिया आश्रमातील सगळ्यांना घेऊन चित्रपट पाहायला गेली होती. त्या चित्रपटाचे तिकीट सुद्धा तुम्हीच बुक केले होते आणि तुमच्या डेबिट कार्डवरूनच पेमेंट झालंय हे सुद्धा मी कोर्टात सिद्ध केलंय. जज साहेब, तुम्हा पुन्हा एकदा रेकॉर्ड चेक करू शकता. जज साहेब हे रेकॉर्ड चेक करतात. तेव्हा अर्जुन हा साक्षीला विचारतो की साक्षीकडे आधीच तुमचे पैसे होते, मग तुम्ही तिला तिकीट्स तरी का दिली? आपण प्रियाला बोलूया आणि प्रियालाच याबद्दल विचारूया. असं म्हणून अर्जुन हा जज साहेबांकडे एक स्पेशल परमिशन मागतो की मला प्रियाला आणि साक्षीला एकमेकींसमोर उभं करून प्रश्न उत्तरे विचारायची आहेत. तेव्हा दामिनी उभी राहते आणि म्हणते, जज साहेब, याची परवानगी नसते, असं तुम्हाला का करायचंय? परंतु अर्जुन यासाठी स्पेशल परवानगी मागतो आणि जज साहेब त्याची परवानगी देतात. प्रिया चांगलीच घाबरते. ती साक्षीसमोर कटघऱ्यामध्ये येऊन उभी राहते. तेव्हा अर्जुन हा प्रियाला म्हणतो, प्रिया रिलॅक्स, एवढं घाबरायची गरज नाहीये. मी तुला बिलकुल विचारणार नाही की त्या रात्री तू आश्रमात परत का आली. तू मला फक्त एवढं सांग की साक्षीने तुला तिकीट दिली होती की नाही. असं म्हणून तो साक्षीला हा प्रश्न विचारतो की मी साक्षी, तुम्ही प्रियालाच तिकीट का दिली?
तर साक्षी ही चक्क सगळ्या कोर्टासमोर म्हणते की मला माहीत होतं एवढ्या महागाची तिकीटं फक्त प्रियासारखी हपापलेली आणि गरीब मुलगीच घेऊ शकते, दुसऱ्या मी कोणाला देणार होते. हे ऐकून प्रियाला जबर धक्काच बसतो. प्रिया खूप चिडते आणि म्हणते, तोंडाला येईल ते बोलू नको, शब्द सांभाळ. तर साक्षी चिडून म्हणते, एक नंबरची भिकाडी आहे तू, तुला फुकटचं आईस्क्रीम मिळालं ना तर ते सुद्धा नाही सोडायची तू. जसं आपण घरातील उरलेलं अन्न एखाद्या भिकाऱ्याला देतो ना तसं मी तिकीटं तुला दिली होती. हे ऐकून प्रियाला जबर धक्काच बसतो. तर कोर्टामध्ये सगळ्यांना मोठा धक्का बसतो. सायली आणि अर्जुन हसू लागतात. प्रिया आणि साक्षी या दोघांमध्येच बाचाबाची सुरू होते. दोघी एकमेकींशी भांडण करू लागतात. तेव्हा जज साहेब या दोघींनाही ताकीद देतात की तुमचं कोणतंही वैयक्तिक भांडण या कोर्टामध्ये करायचं नाही, दोघेही गप्प बसा. तेव्हा अर्जुन हा प्रियाला म्हणतो, तुम्ही आता इथून जाऊ शकता. प्रिया ही जागेवर जाऊन बसते. तर अर्जुन हा साक्षीला विचारतो, तुम्ही आता जे काही केलं ते सगळं नाटक होतं की खरं होतं? तुम्ही खरंच त्यांच्याशी भांडण करत होता की तुमची मैत्री नाहीये हे सिद्ध करत होता? साक्षी म्हणते, प्रियासारख्या मुलीशी मी आयुष्यात कधीही मैत्री करू शकत नाही. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अर्जुन हा साक्षीला पुन्हा एकदा प्रश्न विचारतो, आता तुम्ही मला खरं खरं सांगा, त्या रात्री तुम्ही आश्रमात का गेला होतात? साक्षी एक शब्दही बोलत नाही. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला 4 ऑप्शन देतो. ए ऑप्शन, तुम्ही आश्रमात गार्डनमध्ये फिरायला गेला होतात कारण तुम्हाला तेथील गार्डन चांगलंच आवडलं होतं. हे ऐकून सगळेजण कोर्टात हसू लागतात. त्यामुळे साक्षी आणि दामिनी या दोघी खूप चिडतात. अर्जुन म्हणतो, मग तुम्हाला तहान लागली त्यासाठी तुम्ही आश्रमात पाणी प्यायला गेला होतात का? किंवा तुम्हाला तेथे फुलांचा सुगंध आला म्हणून तुम्ही आश्रमात गेला होतात का? की आश्रमात कुणीही नाहीये म्हणून आश्रमाचे पेपर चोरायला गेला होतात का? हे ऐकून साक्षीला जबर धक्काच बसतो. दामिनी ही ऑब्जेक्शन मिलॉर्ड म्हणते, परंतु जज साहेब तिला खाली बसवतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन हा चक्क प्रियाला कटघऱ्यामध्ये बोलवणार, तिची उलट तपासणी घेणार आणि म्हणणार की मला कळून चुकलंय, साक्षीने हा खून केलेला नाहीये, हा खून प्रिया तू केलाय. तू विलासवर गोळी झाडली, विलासला मारण्याचा प्रयत्न केला आणि मग त्यानंतर मधुभाऊंना सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला, तूच खरी खुनी आहे. आणि हे ऐकून प्रियाला जबर धक्काच बसेल आणि प्रिया ही संपूर्ण कोर्टासमोर कबूल करणार की मी हा खून केलेला नाहीये, हा खून साक्षीने केलाय, साक्षीने माझ्यासमोर विलासवर गोळी झाडली. साक्षी ही चक्क कोर्टात जज साहेबांसमोर कबूल करणार की हा खून साक्षीने केलाय. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसेल. तर दामिनी ही संपूर्ण प्रकरण प्रियावरच उलटवण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे एकूणच आता या मालिकेत या एपिसोडमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलाय आणि येत्या 3 दिवसात या कोर्ट केसचा निकाल लागणार आहे. मग ही कोर्ट केस कोणावर शेकणार? साक्षीला जन्मठेपेची शिक्षा होणार की प्रियाला खोटी साक्ष दिल्याबद्दल प्रियाला सुद्धा शिक्षा होईल का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.